तर चला तर तुम्हाला पूर्ण नजर दाखवते आता कसं झालंय तर आपलं याचं हे. ही बाबळ तोडलेली आहे इथली आपली मोठी बाबळ, बघू शकता. इथे मोठी बाबळ होती ना, ही तिचं मुळा. लय लोक म्हणले बरं का मला, लय बाया म्हणायच्या मला, मा कोणी पण हे आलं ना म्हणायचं अरे ही बाबळ तोडून टाका, ही बाबळ, कारण की आपल्या इथं मोठी बाबळ होती नाही, बाबळ तोडून टाका, ही बाबळ तोडून टाका. दारामध्ये येड्या बाबळीचे झाड नसतंय, काट्याचं झाड नसतंय. पण गेले आज आम्हाला इथं तीस तीस पस्तीस वर्ष झाले भावंड बहिणींनो आम्हाला इथं येऊन सैना ह्या जागेत. पहिलं आम्ही तिकडे राहिलो किरायानी, मग नंतर आपलं इकडं बांधलं माझ्या चुलत्याची जागा घेऊन. तर आम्ही मी नाही तोडली, ती छोटीशी बाबळ होती आणि ती बाबळ मी छोटीशी इथपर्यंत म्हणजे एवढी मोठी केली, मी नाही तोडली. लय लोक म्हणले मला, लय जणी बाया म्हणल्या बाई दारामध्ये कशाला लावलंय ते याचं झाड, काट्याचं झाड लावित नसते म्हणलं. म्हणलं काय नाही राहू दे म्हणलं, काट्याचं असू का कसं असू, पण मी अजून पण तोडलं नव्हतं ते झाड. पण चला मग आता तोडावंच लागलं, कारण की त्यांना अडचण येत होती त्याच्यामुळं ते म्हणले तोडावं लागेल. ठीक आहे चला जाऊ दे होय. तर अशी गोष्ट आहे. तर चला तुम्हाला आता पूर्ण सगळं नजरा दाखवते किती कसला दिसायला लागले तर. आणि मला इकडून येऊ वाटा नाही भावना बहिणी, एक सांगतो तुम्हाला दुखायला लागले, म्हणजे तब्येत खराब झालेली आहे अक्षरशः. थोडं थोडं रडू पण यायला लागले, पण मी रडू नाही दाखवते आता, काय सांगू तुम्हाला. बघा माझे डोळे भरून आलेत आहे का, कारण की तुम्हाला दा तुम्हाला मी माझ्या बाता शेअर करते. आणि हे याने आहे ना मग एकदम म्हणजे असं डोकं एक हे झालेले आहे, असं भन झालंय मग लोक डोकं असं भन, म्हणजे मला काही सुधारणा ना, व्हिडिओ करायला सुधारणा नाही ना कसलंच काही, म्हणजे मला एक असं एक हे झाले उदास असं एकदम भटान लागायला, काय बोलू. हे बघा कोरपडी, बघा आपल्या कोरपडी आहे का, काही काढून ठेवले तर हे बघा. आता ही लावणार आहे थोडी कटाईची करून समजा याच्यात लावते. बघा ना शहराकडे भेटत नाही एलोवेरा, भेटतोय का बाटल्यामध्ये आणते तर त्या बाटल्याचा आणते ते पण नकली असतोय. आणि बघा गावाकडचा एलोवेरा, खरा खरा एलोवेरा आहे का नाही. बघा ना कसं पडलाय भावना बहिण आहे का, हे बघा हे बघा. आणि लय मस्त आलती ती, टवटवीत आलती ती. ही जी कोरपड आहे का वीस पंचवीस झाडं होते इथं, बाकीचे मी इकडे लावले होते आपल्या छोट्या रानात. छोटं रान बघा कसं झाले, दिसतंय का छोट्या रानाचा नामो निशाणा दिसतोय इथं छोट्या रानाचा, काहीच नाही. तर असं झालं होतं, काय झालं होतं काही ध्यान नाही. अहो मग डोकं बंद झाले, मग डोकं चला नाही, त्याच्यामुळं आहे ना मी व्हिडिओ पण तुम्ही बघताय ना, मी व्हिडिओ किती हे झाले तर दोन दिवस झाले मी संगीता प्रोडक्शनवर एक पण व्हिडिओ नाही टाकला. डोकं एवढं भंड झाले माझ्यावालं का. हे बघा. आता असं दिसतंय बघा, बघा बघा, आहे का नाही? आहे का? हे दगड काढले बघा केवढा आहे मोठे मोठे. बघा भावना बहिणी, हे टाकता बघू शकता. हे इथं म्हणजे अशी इथं फिटेड ट्रॅक्टर, मग नंतर इथं असं मुरुम भरभरू टाकतात. तुम्हाला दाखव, तिकडं बाया पाणी भरायला लागल्यात. तर वालाला पाणी आलंय आता, इथं पैप पण तोडून टाकलाय. आता दोन महिने पाणी येत नाही आम्हाला, दोन महिने पाणी येत नाही पाणी, कारण की इथं मोठा पाईप नव्हता का आपला, ते पार पाईप सगळा तोडून उचलून फेकून दिलाय. दोन महिने नाही येत म्हणे. तरी पण भावना बहिणी टाका एक एक कमेंट. व्हिडिओ बघा जाता गरीबाचे, काय राव सपोर्ट नाहीत करीत, सपोर्ट करीत राव. तोंड दिसतंय मायावाला, तुम्हाला वाटतंय की तू लय शिव्या देतीस, पण लोक मला घाण घाण शिव्या देतात तसंच देते नाही. इथं कसं आहे माहिती आहे का, खऱ्याचा जमाना नाही. मी हजार वेळेस म्हणते खोट्याचा जमाना आहे. बघा भावांनो बहिण आहे का बघा, सगळं तिकडं नाही गेलं त्यांचं. तब्येत मायावाली बिघडली आहे याच्यामुळे, ह्या कारणामुळं. काळ्या काळूबा काळूबा कसला पळायला लागलाय. काळे त्याचं नाव, त्याचं नाव मेटलेलं आहे काळे. लय लहान होतं त्या पोरगा, त्याची माझ्या गटाला यायची ना आपल्याकडं, तेव्हा त्याचं नाव ठेवलंय मी काळे. तर भावांनो बहिणींनो असं झालंय बघा, आता बघू शकताय तुम्ही बघा. तब्येत बिघडलेली मायावाली. मला अचानकच काल असं दुखू लागलं होतं, छातीत दुखू लागलं होतं आणि कुठला मूड पण व्हाय नाही मला, व्हिडिओ काढायला मूड पण नाही व्हाय ना, काहीच नाही. तुम्ही बघ तुम्ही बघितलं असाल मग ना शॉर्टचे व्हिडिओ येणार ना कॉमेडीचे व्हिडिओ येणार, कारण की एक कुठंतरी असं मन एक व्याकुळ झालं, एक वे हे होऊन गेलंय मन.
असं वाटायला की मस्तपैकी एक असं एक गुंठ्याचं का व्हायना जागा घ्यावा तर, हाय की नाही? तिथं मस्तपैकी आपलं छोटंसं घर असावा, घरापुढं मस्त बगीचा असावा. आता आता कुठेतरी जाणवलं, इतके दिवस जाणवलं नव्हतं. तुम्ही म्हणलात, ते म्हणता संगीता तुम्ही तर म्हणतात मी कधीच असं आशा नाही केली की आपलं बंगला व्हावा का काय. कारण कसं आहे माहिती आहे का, जेव्हा माणसाचं हृदय तुटत आहे ना तेव्हा माणसाला ते कुठंतरी जाणवते. आता इतके दिवस मला काही नव्हतं वाटलं, कारण की एवढी मोठी जागा होती, मी फुलं म्हणजे झाडं हे वगैरे लावायचे ना, तर काय नसं वाटायचं. असं वाटायचं की अरे हा बरं आहे आपलं इथंच, इथलं इथंच बरं आहे, चांगलं आहे असं वाटायचं. पण आज कुठंतरी वाटायला काय की अरे यार नको आता इथं जीव आता उभला इथं, आता इथून जावं आणि दुसरीकडं कुठंतरी घ्यावा असं वाटायला लागलंय आता. चला घेऊच आता, तर जिद्द आहे मनामध्ये की घेणारच आहे मी. जिद्द म्हणजे जिद्दच आहे आता मनामध्ये. आणि तुम्हाला सरप्राईजच देणार बघा तुम्ही मस्तपैकी. आणि तिथं झाडं लावणार आणि तुम्हाला तिथला बगीचा दाखवणार. मग तिथं कोण आपला हे करणार आहे होय? मस्त बगीचा करून दाखवते. हे माझ्यावाला चॅलेंज आहे. चॅलेंज म्हणजे ही जिद्द पण आहे आणि एक शपथ पण घेतलेली मी की मी तिथं असेच मस्तपैकी एक रान मस्त फुलून दाखवीन. है ना भावना म्हणून. चला टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. टाका एक एक कमेंट. आणि ते जे आपली आता ही बाबळ पण तोडलेली आहे तुम्ही तर बघितलीच आहे. आणि इथं जे कोरपडीचे झाडं होते ते पण आता ती कोरपडीचं तुम्हाला एक गोष्ट सांगते. एक झाड आणलं होतं माझ्या बहिणीनं, जी की लहानी बहीण माही नाही का दीक्षा, मुंबईला असते, तिनं ते एक झाड आणलं होतं आणि लावलं होतं. ते एक झाडाचे आहे ना दोनशे ते चारशे झाडं झालेले आहेत भावांनो बहिणींनो, एवढे झाडं झाले. तर समजा को कोणी आलं समजा द्या म्हणलं झाडं आम्हाला द्या, तर मग मी द्यायचे बरं का की बाबा चला जाऊ द्या कोरपडीचं झाड पुन्हा म्हणजे डबल येते ते, तसं काय नाही. तर अशी ते झाडाची एक कहाणी. पहिलं आमच्याकडं कोरपड नव्हते, माझ्या बहिणीने लावली कोरपड ती. तर खूप वाईट वाटतं की अरे यार कोरपडीचे सगळे आपले झाडं गेले. आणि हे असे आता हे दिव म्हणजे आता हे काम सुरू बघा यांच्यावालं पूर्ण पार सर दिवसभर नुसतं खन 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 असे डोके भंड झाले. तर पूर्ण एक असं म्हणजे सुधरत नाही दिवसभर. काय करावं, तिथला पसारा तिथं उचलायचा, तिथला पसारा तिथं उचलायचा, दिवसभर हेच चालू राहते आणि काहीच म्हणजे असं सुधरा नाही काम. त्याच्या रील्स घ्यायची, रील्स त्याच्यासोबत रील्स घ्यायची एक हाय काय म्हणजे रील्स बघितली त्याच्या बायकून त्याला हाणलंच पाहिजे घरी घ्याय गेल्या.
आता जास्त करून मी इकडेच राहते, आपल्या गेट कुणच राहते, पलीकडून इकडून गेट याच्याकडून येत नाही गोदामाकडून, कारण की ते आलं ना की लगेच मला ते झाडं दिक्ष दिसतात अक्षरशः आपल्यावाले. त्याच्यामुळे बघा बघू शकता का मोठी आपली बाबळ तोडलेली आहे बघा, आहे का किती मोठी बाबळ होती राव. आज जसे म्हणजे आम्ही इथं आलोत का तशी ती बाबळ होती भावांनो बहिणो. जरा तीस पस्तीस वर्ष झाले त्या बाबळीला, मी तोडली नाही. लय लोक म्हणले मला तोड तोड, पण मी नाही तोडली. लय पाऊस आलाय. तरी पावसाचं काम सुरू झालं. आज इथपर्यंत आलं हे, हे बघा. आणि हे सकाळीच काढून घेतलंय बरं का आम्ही, कारण की हे सगळं त्यांनी पाडलं होतं काल. हे जे गेट नव्हता का आपला गेट, अजून ग्रीन हे काय म्हणते त्याला थप्पड, आपलं ग्रीन नेट नव्हतं का ते, हा तर ते सगळं त्या लोकांनी म्हणजे कालच पाडलं होतं. मग आम्ही सकाळी सकाळी उठून मग त्यांना सगळं उठून ठेवलंय आम्ही. आणि आपण काही हे नाही करू शकत ना त्याच्यामध्ये काय म्हणजे समजा बोलू शकत नाही, ते तुम्हाला पहिलं पण सांगितलं आहे. कोरफड पण सगळी गेलेली आहे, तुम्हाला दाखवते मला चप्पल घालूया. बाकीची होती ती उपटून घेतली होती आपण नऊ दहा झाडं, पण इकडं होते अजून हे बघू शकता कोरफडीचे झाडं, ते नाही उपटिले कारण की तीच ठेवलेली तशी, त्यालाच लावायला जागा नाहीये. मग काय करायचं सांगा तुम्ही. होय असं झालंय, कुंडीमध्ये पण ठेवली ना म्या तर कुंड्या म्हणजे कुंडीमध्ये पण ठेवायची, पण ठेवायची कुठं, हे मेन प्रॉब्लेम झालाय भावंड बहिण, कारण की जागाच नाहीये ठेवायला. मग हे आता हे दिवसभर असंच चालू राहते आमच्या इकडं. म्हणजे आज एवढे कान आज ठणकायला लागलेत आमच्यावाले. हे बघा भावंड बहिण बघा कोरफड आहे का, इतकी छान आली होती राव. काय राव लय मस्त आली ती बरं का ही कोरफड. इथं नऊ दहा झाडं होते, बाकीचे तिकडे लावले होते, हे तर तुम्हाला माहिती आहे. तर हे पण गेले बघा सगळे, आहे का दिसतंय का? आता हे पण जाणार आहे सगळं, आता काय करणार मग. नळ फुटलाय पाईप तिकडून. ते म्हणलं चला तुम्हाला दाखवत म्हणलं की बुवा काय चाललंय काय नाही.